G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्ह रेस्टॉरंट. व्हेज नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
समोर बघा, मागे.
जरा मागे प्लीज, जरा मागे प्लीज.
थोडं मागे चला मागे.
झालं की पुढे
समोर सर. ओके.
जय महाराष्ट्र,
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एकनाथ भाई आगे बढ़ो.
उत्तर भारतामध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गट यांच्या संघटनेच्या विस्ताराला आता वेग आला आहे. या पार्श्वभूमीवर जम्मू काश्मीर राज्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर संदीप सिंग यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. हा ऐतिहासिक प्रवेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये झाला. या प्रवेशामुळे उत्तर भारतात शिवसेनेची संघटनात्मक ताकद अधिक बळकट झाली आहे. या प्रवेशामध्ये कर्जत तालुक्याचे सुपुत्र दीपक जंजिरे यांचा मोलाचा वाटा आहे. दीपक जंजिरे हे पक्षाचे प्रदेश संघटक असून कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख आहेत. या कार्यक्रमाचे आयोजन मुंबईतील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी आज करण्यात आले होते. या प्रसंगी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, शिवसेना पक्षाचे मुख्य सचिव व नेते संजय मोरे, अर्जुन खोतकर, डॉक्टर करण गाडे, डॉक्टर शबनम इनामदार, डॉक्टर अमोल आंबेकर तसेच डॉक्टर गौतम सोनवणे व प्रदेश संघटक उद्योग व या विभागाचे आणि कर्जत जामखेड विधानसभा संपर्क प्रमुख दीपक जंजिरे यांची या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती होती.
यावेळी उत्तर भारतात शिवसेना विस्तार, नव्या कार्यकर्त्यांची जुळवाजुळव आणि संघटनात्मक नियोजन यावर सविस्तर चर्चा झाली. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्याचे युवा नेते दीपक जंजिरे पाटील यांच्यावर सोपवण्यात आलेली ही जबाबदारी त्यांनी अतिशय समर्थपणे या ठिकाणी पार पाडली आहे. आता त्यांच्याकडे नवी दिल्ली येथील पक्ष संघटनेची मोठी जबाबदारी यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांनी देत असल्याचे देखील जाहीर केले आहे. दीपक जंजिरे यांच्या नेतृत्वाखाली उत्तर भारतातील विविध राज्यांमध्ये शिवसेनेचा जनसंपर्क व संघटन वाढवण्याचा प्रयत्न सुरू आहे. यांच्या पुढाकारामुळे शिवसेना आता उत्तर भारतात नव्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचत असून पक्षाच्या विस्तारासाठी ते सतत कार्यरत आहेत. या प्रवेशानंतर उत्तर भारतातील शिवसेनेच्या विस्तार मोहिमेला नवसंजीवनी मिळाली असून पक्ष कार्यकर्त्यांमध्ये देखील उत्साहाचे वातावरण या ठिकाणी निर्माण झाले आहे. कर्जत तालुक्याचे सुपुत्र दीपक जंजिरे हे काही दिवसांपासून नवी दिल्ली येथे पक्षासाठी काम करत असून त्यांच्या या प्रयत्नाला आज मोठे यश आले आहे. या ठिकाणी एनसीपीचे जम्मू काश्मीरचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर संदीप सिंग यांनी शिवसेनेमध्ये आज प्रवेश केला आहे. दीपक जंजिरे यांच्या कर्तृत्वाची आणि कार्याची दखल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील घेत त्यांच्याकडे आता नवनवीन जबाबदारी या ठिकाणी दिल्या पाहिजेत असे यावेळी बोलताना सांगितले.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण निलंगे ग्रीन सिटी, कर्जत राशीन रोड, कर्जत. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.